नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अतिशय छान इंटरेस्टिंग भाग आपल्यासमोर आज दिसून आलेला आहे. परंतु मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करण्यास मात्र विसरू नका आणि व्हिडिओला एक लाईक करा. चला तर आपण वेळ वाया न घालवता व्हिडिओ कंटिन्यू करू. तर आता इकडे जानकी जी आहे ती आपल्या हातामध्ये एका बॉक्समध्ये पैसे म्हणून काही कोरे जे काही कागद असतात ते घेऊन आलेली असते आणि ह्या व्यक्तीने ज्या ॲड्रेसवर आपल्या जानकीला रात्रीच्या वेळी बोलवलेलं असतं तिथे जानकी आता पोहोचलेली असते. आता जानकी ह्या व्यक्तीला हळूहळू बघत असते. तर आता तिथे समोर एक टोपली ठेवलेली असते आणि ह्या टोपलीमध्ये आता जानकीला जे काही ते सर्व पैसे असतात ते ठेवण्यासाठी सांगितलेले असतात. तेव्हा आता जानकी त्या टोपलीकडे बघत असते आणि नेमकं आता इथे कोण येतंय त्याचा विचारसुद्धा ही जानकी करत असते. आणि आता जानकीला त्या व्यक्तीचं बोलणं सर्व आठवत असतं. जानकी इकडे तिकडे बघते, परंतु जानकीला तिथे कुणीच दिसत नसतं. आता जानकी जे काही आपल्या हातामध्ये ते पॉकेट आहे ते त्या टोपलीमध्ये ठेवते आणि ते टोपलीमध्ये पॉकेट ठेवते आणि आता जानकी ही हळूच तेथून थोडीशी बाजूला होते आणि जो व्यक्ती आहे ना तो पटकन आता त्या टोपलीजवळ येतो आणि त्या टोपलीमध्ये जे काही पैसे ठेवलेले असतात, म्हणजे पैसे नसतात ते कोरे कागद असतात. आता जानकी थोडीशी साईडला जाते आणि लपून खाली बसते. आता हा व्यक्ती तिथे येतो आणि हा व्यक्ती तिथे येतो, परंतु त्याचे फक्त डोळेच उघडे असतात, काही उघडं नसतं. तेवढ्यामध्ये तो व्यक्ती आता त्या टोपलीतून ते पॉकेट उचलतो आणि इकडे तिकडे कुणी आहे की नाही ते बघू लागतो. आणि आता जानकीने हे सर्व बघितलेलं असतं. आता तो व्यक्ती त्या पॉकेटमधून जे काही पैसे म्हणून जे कोरे कागद काढतो. आता इकडे ऋषिकेश जो आहे तो जानकीच्या पाठीमागे येतो. जानकी जिथे लपून बसलेली असते तिथे ऋषिकेश येतो. ऋषिकेश आता जानकीला बोलतो की काय मग इथे आहे का तुझं देऊळ? मला काय बोलली की मी देवळात चालले आणि इथे बसलीस, असं पण ऋषिकेश आता या जानकीला विचारत असतो. तर जानकी बोलते की अहो हळूच बोला आणि प्लीज माझं ऐकून घ्या. तर ऋषिकेश बोलतो की काय ऐकून घ्यायचं तुझं? अगं मला काय बोलली तू की मी देवळात चालले आणि तू त्याच माणसाला भेटायला आली, मला माहीत आहे, असं पण इकडे ऋषिकेश जेव्हा जानकीला बोलत असतो तेव्हा आता हा व्यक्ती जो आहे तो त्या पॉकेटमध्ये पैसे म्हणून जे काही आपल्या जानकीने कोरे पेपरचे कागद ठेवलेले असतात ते घेतो आणि बघू लागतो. तेवढ्यामध्ये आता ऋषिकेश त्याला ओरडतो आणि बोलतो की ए थांब. आता हा व्यक्ती या ऋषिकेशचा आवाज ऐकतो आणि तेथून पळून जातो. ऋषिकेशसुद्धा त्याच्या पाठीमागे पळतो. ऋषिकेशच्या पाठीमागे जानकी पण पळते आणि हे पळत असतात. पुढे तो व्यक्ती आणि पाठीमागे हे दोघं, असं या जानकी, ऋषिकेश आणि ह्या व्यक्तीचं पळण्याचं काम सुरू असतं. तेवढ्यामध्ये इकडे आता जानकी ऋषिकेशला बोलते की थांबा. तेवढ्यामध्ये आता जानकी ऋषिकेशला विचारते की तुम्हाला काही झालं नाही ना? तर ऋषिकेश खूप भडकतो. ऋषिकेश बोलतो की अगं गेला पळून तो हातातून माणूस, तुला माहीत नाही तो आपल्याला फसवायला निघालेला आहे. एक काम कर, तू या बाजूला शोध, मी त्या बाजूला शोधतो, असं म्हणत आता ऋषिकेश आणि जानकी या पळलेल्या व्यक्तीला शोधत असतात आणि हा व्यक्ती जो आहे तो आता इकडे समोर येतो. आता जानकीला तो दिसतो. जानकी त्याच्या पाठीमागे पुन्हा पळू लागते. जानकी खूप ओरडू लागते, थांब, कुठे पळणार आहेस तू? आता जानकी त्याच्या पाठीमागेच पळते आणि तो अगदी जानकीच्या जवळ आलेला असतो. त्यानंतर इकडे आता जानकी जी आहे, जानकी आपल्या तोंडाला हात लावते आणि आता पळू लागते आणि हा व्यक्ती जो आहे तो पुढे पळत असतो. त्यानंतर जानकी खूप भडकलेली असते, परंतु आता तेवढ्यामध्ये जानकी जी आहे ती खाली पडते आणि तो पुढे पळतो. परंतु आता जानकीच्या हातात एक खूप मोठा दांडा येतो आणि तो दांडा जो आहे ना तो जानकी त्याला फेकून मारते आणि तो पुन्हा खाली पडतो. आता जानकी उठते आणि पुन्हा त्याच्या पाठीमागे पळू लागते. आता जानकीने मित्रांनो त्याला पकडलेलं असतं. जानकी त्याला पकडते आणि त्याचा जो काही शर्ट आहे ना, म्हणजे ज्याच्या तोंडावर जो काही मास्क लावलेला असतो तो जोरजोरामध्ये जानकी ओढते आणि कोण आहेस तू, कोण आहेस तू असं म्हणू लागते. आता मित्रांनो टोपीसुद्धा घातलेली असते बरं का या व्यक्तीने. आता कसलं काय, हा व्यक्ती नसून ही एक ऐश्वर्याच असते, कारण आता ह्या लेडीचे केसही लांब लांब असतात आणि ही ऐश्वर्याच असते मित्रांनो. बघा बघा ही ऐश्वर्या कशी आपल्या जानकीने रेड हँड पकडलेली आहे. आणि जेव्हा आता ऐश्वर्याचा चेहरा ही जानकी बघते ना तेव्हा आता जानकी खूप टेन्शनमध्ये येते आणि ऐश्वर्याचा खरा चेहरा मात्र जानकीसमोर आलेला असतो. तर मित्रांनो आता जानकी ह्या ऐश्वर्याचा चेहरा बघते आणि तिच्या चेहऱ्याला जो अर्धा मास्क लावलेला असतो तो सुद्धा ओपन करते. आता ही ऐश्वर्या जेव्हा जानकीला दिसते तर जानकी लगेच बोलते की ऐश्वर्या, अगं तू अशील म्हणून मला चुकूनही वाटलं नव्हतं, ह्या थराला जाशील तू, असंही जानकी आता ऐश्वर्याला बोलत असते. आणि ऐश्वर्याचा चेहरा अगदी बघण्यासारखा झालेला असतो. ती खूप घाबरलेली असते, कारण आज जानकीने तिला रंगेहात पकडलेलं असतं. त्यानंतर इकडे आता जानकी बोलते की ऐश्वर्या, अगं ह्या सर्व गोष्टी मागे तूच असणार मला माहीत होतं आणि मला आज तेच समोर काढायचं होतं, असं पण इकडे जानकी ही ऐश्वर्याला बोलते. आणि अगं तुला लाज कशी नाही वाटली गं, एवढ्या खालच्या पातळीला गेलीस तू, माझ्याकडून पैसे उकळून घेतले, बाद झालं तुझी नाटकं, असं पण इकडे जानकी जेव्हा ऐश्वर्याला बोलते आणि ऐश्वर्या लगेच नुसती जानकी बोलते तर जानकी लगेच बोलते की आता माझा विश्वास पक्का ठरला की तूच त्या बाईला घरी आणलेलं आहे. तर ऐश्वर्या बोलते की मी असं काहीच केलेलं नाही आहे. तेवढ्यामध्ये जानकी बोलते की अगं मांजर जेव्हा डोळे झाकून दूध पिते तेव्हा त्या मांजरीला माहीत नसतं की सर्व जग जे आहे ते आपल्याकडे बघतंय. तुला काय वाटलं की मला कुणी ओळखणार नाही, की मला कुणी बघणार नाही, परंतु आज मी तुला आणि त्या बाईला एकत्र बोलताना बघितलंय, असं पण जानकी जेव्हा आता ह्या ऐश्वर्याला बोलत असते तेव्हा आता ऐश्वर्याची बोलती चांगली बंद होते. त्याच वेळेस माझा संशय खरा ठरला की ती बाई आणि तू एकत्र मिळालेले आहेत आणि सत्य हे जास्त काळ लपून राहत नाही. खोटं तू किती जरी लपवायला गेली ना तरी ते उघडं पडतं म्हणजे पडतंच. आणि आता तुझं हे जे काही सत्य आहे ते मी सर्वांसमोर आणणार आहे, असं पण जानकी आता ह्या ऐश्वर्याला बोलत असते आणि ऐश्वर्या आता जानकीकडे बघत राहते.
त्यानंतर इकडे आता ही जानकी बोलते की तुझासुद्धा हा 100वा अपराध आहे, तुझ्या पापांचा घडा भरला ऐश्वर्या, संपला तुझा खेळ, आता तुला याची शिक्षा मिळणार म्हणजे मिळणार, असं पण जानकी या ऐश्वर्याला बोलते. आता ह्या सर्व गोष्टींचा जो काही निकाल आहे तो रणदिवेंच्या घरातच लागणार आहे. माझ्या आईंना मुठीत घेत होती, माझ्यापासून त्यांना बाजूला करत होती. हे सर्व सत्य जेव्हा आईंना कळेल ना की तूच ह्या सर्व गोष्टींमागे आहे, तर नाही तुला घराच्या बाहेर काढलं तर नावाची मी जानकी नाही, असं पण जानकी ही ऐश्वर्याला बोलते. आणि संपलंय तुझं सर्व, आता फक्त तुझा खरा चेहरा सर्वांसमोर यायचा बाकी आहे, असं पण इकडे ही जानकी जी आहे ती ऐश्वर्याला बोलते आणि लगेच तिथून घरी जाते. आणि ही ऐश्वर्या जी आहे ती आता खूप चेहरा पाडून तिथे बसलेली असते, डोक्याला हात लावून बसलेली असते, तिला काय करावं ते मात्र सुचत नसतं. इकडे जो आपला ऋषिकेश आहे, ऋषिकेश आता इकडे हा व्यक्ती नेमकं कुठे पळाला ते बघत असतो, परंतु ऋषिकेशला काय माहीत की ती ऐश्वर्याच आहे. आता ऋषिकेश इकडे रोडने येतो तर जानकी त्याला आलेली दिसते. आता ऋषिकेश लगेच जानकीला आवाज देतो. त्यानंतर ऋषिकेश जानकीला बोलतो की जानकी काय झालं, परत निसटला का गं तो माणूस, असं जेव्हा ऋषिकेश या जानकीला विचारतो तर आता जानकी या ऋषिकेशकडेच बघत राहते. त्यानंतर इकडे आता जानकी बोलते की अहो तो माणूस नव्हता, ती ऐश्वर्या होती ऋषिकेश, असं जेव्हा आता जानकी या ऋषिकेशला बोलते तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो की काय काय बोलतेस जानकी तू हे. त्यावर आता जानकी बोलते की अहो हो ना, ती ऐश्वर्याच होती आणि घरामध्ये ती तुमची आई बनून आलेली आहे ना ती आणि ही ऐश्वर्या दोघीजणी बोलत होत्या, मी त्यांना रंगेहात पकडलं, असं पण इकडे ही जी काही जानकी आहे ती ऋषिकेशला सर्व काही सांगत असते. त्यानंतर आता जानकी लगेच बोलते की आता मी ती ऐश्वर्याला सोडणार नाही. त्यावेळेस इकडे आता ऋषिकेश बोलतो की अगं जरी पण तू तिला रंगेहात पकडलेलं असलं ना तसा तुझ्याकडे काय पुरावा आहे, कशासाठी हे केलं हे तुला काही माहीत आहे का, असं पण इकडे ऋषिकेश आता ह्या जानकीला बोलत असतो. तर जानकी बोलते की आता काय करावं. तर आता इकडे ऋषिकेश बोलतो की हे सिद्ध करण्यासाठी पुरावा काय आहे. तर आता जानकी बोलते की मी हे सर्व सिद्ध करणार, तशी मी शांत बसणार नाही आहे, असं पण इकडे आता ही जानकी जी आहे ती ऋषिकेशला बोलत असते. त्यावेळेस आता जानकी थोडीशी पुढे जाते. दुसरीकडे सारंग जो आहे तो आता ऐश्वर्याला कॉल करत असतो. तेवढ्यामध्ये ऐश्वर्या तिथे येते. आता ऐश्वर्या ही घरात येते. इकडे सारंग बोलतो की अहो सर्व ठीक आहे ना. तेवढ्यामध्ये ऐश्वर्या बोलते की अहो सर्व घोळ होऊन बसलाय तुम्ही, मला बोलूच नका काही अजिबात. तर सारंग बोलतो की काय झालं नेमकं. तर आता ऐश्वर्या बोलते की आपल्याला खूप महत्त्वाचं काम करायचं आहे. तर सारंग बोलतो की झालं काय. तर ऐश्वर्या बोलते की उद्या आपला महत्त्वाचा नाटकाचा खूप मोठा टप्पा आहे, उद्या काही करून आपल्याला घरात एक मोठा धमाका करावा लागणार आहे, तसं आपलं काहीच खरं नाही आहे, असं पण ही ऐश्वर्या ही सारंगला बोलते. तर सारंग बोलतो की काय झालं नाही. त्यावर ऐश्वर्या आता जो काही पुढील प्लॅनिंग आहे तो ह्या सारंगला हळूहळू सांगत असते.
त्यानंतर आता इकडे सारंग आता ह्या ऐश्वर्याला बोलतो की आता हे आपल्याला सर्व करायचं, तर ऐश्वर्या बोलते की हो, आपल्यालाच करावं लागणार आहे हे सर्व. त्यानंतर आता इकडे सारंग जो आहे तो आता खूप टेन्शनमध्ये येतो. तर इकडे आता ऐश्वर्या पण टेन्शनमध्ये येते. आता मित्रांनो रात्रीची वेळ असते आणि सारंग आता ऐश्वर्याला घेऊन इकडे रात्री घराबाहेर हळूहळू पायऱ्या उतरत लपून छपून येत असतात. तेवढ्यामध्ये आता सारंग आणि ऐश्वर्या नानांच्या रूममध्ये हळूच येतात. नाना झोपलेले असतात आणि नानांच्या जवळ आता सुमित्रा पण झोपलेली असते. तेव्हा आता सारंग आणि ही ऐश्वर्या हळूच रूममध्ये घुसतात. ऐश्वर्या ही सारंगला खुणावून सांगते की ते दोघेही फुल झोपेमध्ये आहे, तुम्ही इकडे या. तर आता इकडे ऐश्वर्या हळूच कपाटामध्ये जाणार आणि चोरी करणार आणि हा सारंग जो आहे तो आता दरवाजामध्येच उभा असतो. इकडे नाना व सुमित्रा झोपलेले असताना ऐश्वर्या आता कपाटच्या चाव्या ज्या आहेत ते आपल्या हातामध्ये घेते आणि लगेच आता इकडे जानकीला सुद्धा तेवढ्या टायमिंगमध्ये जाग येते आणि जानकी हळूहळू बाहेर येते. तेवढ्यामध्ये जानकीची सावली जी आहे ती इकडे समोर पडते आणि इकडे सारंग जो आहे तो हळूहळू आता जानकीच्या सावलीकडे बघतो आणि तो खूपच घाबरतो. इकडे जानकी आता हळूहळू खाली येत असते आणि सारंग आता हळूहळू लपून बसत असतो. सारंग आता त्या जिन्याच्या खाली लपून बसत असतो. तर इकडे जानकी आता सर्व बाजूने इकडे चक्कर मारून बघत असते. तेवढ्यामध्ये आता जानकी लगेच हे सारंगला बघते आणि त्यांना विचारते की सारंग भाऊजी तुम्ही काय करता इथे? तर सारंग लगेच आता धावत पळत इकडे वरती जानकीकडे जाऊ लागतो. तर जानकी लगेच या सारंगला बोलते की तुम्ही वरती कशाला आलेत? तर सारंग बोलतो की मला तहान लागली होती म्हणून पाणी प्यायला आलो, असं पण इकडे सारंग आता जानकीला बोलत असतो. तेवढ्यामध्ये आता जानकी बोलते की हल्ली आपल्या घरामध्ये खूप काही भूतं फिरायला लागलेली आहे, त्यामुळे मी थोडीशी सावध असते, बाकी काही नाही, असं पण इकडे जानकी जी आहे ती आता सारंगला बोलते. त्यानंतर इकडे आता ऐश्वर्या ही एक चादर घेते आणि त्याच्याखाली लपून बसते. तेवढ्यात नानांना जाग येते. नाना बोलतात की कोण आहे? तर जानकी बोलते की अहो मीच आहे, दरवाजा उघडा दिसला होता म्हणून आले होते, बाकी काही नाही. तेवढ्यामध्ये आता ही ऐश्वर्या ही तिथे लपून बसते आणि नाना आता बोलतात की बरं जानकी घे दरवाजा लावून. तेवढ्यामध्ये इकडे सारंग खूप घाबरलेला असतो. इकडे ही जानकी या आपल्या सारंगला विचारते की तुम्ही एवढे का घाबरलात, काही प्रॉब्लेम आहे का? तेवढ्यामध्ये आता जानकी आणि सारंग दोघे इकडे वरती जात असतात. त्यानंतर इकडे आता सारंगसुद्धा आपल्या रूममध्ये जातो. इकडे जानकी पण इकडे आतमध्ये येते आणि जी काही ऐश्वर्या आहे, ऐश्वर्या आता त्या चादरीच्या आड इकडे बाहेर निघत असते. तेवढ्यामध्ये आता जानकी ऋषिकेशला सांगते की काल सारंग भाऊजी जे होते ना ते नानांच्या रूमच्या बाहेर घुटमळत होते, असं पण इकडे जानकी या ऋषिकेशला सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही जी काही लताबाई आहे ती ऐश्वर्याच्या सांगण्यानुसार या आपल्या सुमित्राला सांगते की बघ तुझ्या कपाटाच्या ज्या चाव्या आहेत ना ह्या तुझ्या सुनेने माझ्या हातात आणून दिल्या. आणि ती ऐकून इकडे आता जानकीला खूप मोठा धक्का बसतो. जानकी बोलते की ही बाई खोटं बोलते, कारण ही बाई ती लताबाई नाहीच आहे आणि पार्वती नाहीच आहे असं पण ही जेव्हा जानकी आता या पार्वतीला बोलत असते तर पार्वती बोलते की शांत बस. तर आता इकडे सुमित्रा जानकीवर भडकते आणि सुमित्रा जानकीला बोलते की शेवटी सून ती सूनच असती, किती तिला प्रेम दिलं तरी ती आपली कधीच होऊ शकत नाही असं पण ही जानकीला सर्वांसमोर आपली ही सुमित्रा बोलत असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी आपल्या Sai marathi चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.